अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिन तुमचा शुभ जावो, स्वामी तुमच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करो व तुम्हाला निरोगी आरोग्यमय जीवन प्रदान करो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या एकतीस मार्चला म्हणजे सोमवारी सर्व स्वामी भक्तांची दिवाळी असणार आहे, कारण येत्या सोमवारी एकतीस मार्चला असणार आहे श्री स्वामी समर्थांचा प्रकट दिन आणि सर्व स्वामी भक्तांची जी सेवा सुरू आहे, कुणी एकवीस दिवसाची सेवा केलेली आहे, आता कुणी अकरा दिवसाची, कुणी सात दिवसाची सेवा सुरू करतायत. सो या सर्वांना आपापल्या सेवेनुसार स्वामी इच्छित फळ तर देतीलच देतील, कारण स्वामी कधीही रिकाम्या हाताने कोणालाही देत पाठवत नाही. तर बघूयात की या स्वामी भक्तीमध्ये आणखी थोडीशी वाढ कशी करता येईल ते मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की गुरुवारच्या दिवशी कुठल्या गोष्टी करायला पाहिजे ज्याने स्वामी सेवेमध्ये वाढ होते. ही एक अशी प्रभावी सेवा आहे ज्यामुळे आर्थिक उन्नती होते माणसाची आणि आपली आर्थिक परिस्थिती हळूहळू हळूहळू बदलायला लागते. त्यासाठी हा उपाय आहे जो की गुरुवार या दिवशी करायचा आहे. तर नक्की तुम्ही करून बघा आणि मला तुमचे आलेले अनुभव नक्की कॉमेंटमध्ये शेअर करा. तर बघूया की गुरुवार या दिवशी काय करायला पाहिजे आपण. प्रत्येक गुरुवार या दिवशी ना जे तुमची कमाई असते, जी तुम्ही आठवड्याभरामध्ये कमवली म्हणा किंवा मंथली कमावली म्हणा, तुमच्या पेमेंटचा, तुमच्या दर दिवसाच्या कमाईतून ना तुम्ही त्यातून पंधरा रुपये, तीस रुपये किंवा साठ रुपये एका ना पांढऱ्या लिफाफ्यामध्ये टाकायचे व त्याला केशर जे असतं, केशरचा गंध जो असतो ओला, तो लावायचा आणि तो लिफाफा स्वामीजवळ ठेवून द्यायचा. स्वामींची तुमच्या घरामध्ये मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर देवघरामध्ये त्या स्वामींच्या फोटोजवळ, मूर्तीजवळ तो लिफाफा ठेवून द्यायचा आणि आपल्या आर्थिक उन्नतीसाठी प्रार्थना करायची. त्यामुळे काय होतं ना की तुमची आर्थिक परिस्थिती हळूहळू हळूहळू बदलायला लागतं. हा उपाय नक्की एकदा करून बघा आणि बघा तुमच्या नक्कीच आर्थिक समस्या सुटायला सुरुवात होते, आर्थिक परिस्थिती तुमची बळकट व्हायला लागते. नक्की हा उपाय करून बघा. अशीच नवनवीन व्हिडिओमध्ये माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.